कृषी विद्यापीठ भरतीसाठी आपण फक्त एका रुपयामध्ये टेस्ट सिरीज अवेलेबल करून दिलेली आहे आणि एका रुपयामध्ये तुम्ही तुमची तयारी तपासू शकता. क्वालिटी वगैरे काय आहे ते तुम्हाला टेस्ट सोडवल्यावरच समजेल. यामध्ये आपण फुल लेंथ मॉक टेस्ट दिलेले आहे. त्यामध्ये ॲग्रिकल्चर टेक्निकलचे प्रश्न आहेत, जीएस संबंधित प्रश्न आहेत, गणित आणि बुद्धिमत्तेचे प्रश्न आहेत, मराठी आणि इंग्लिश ग्रामर संबंधित प्रश्न आहेत. प्रश्नांची क्वालिटी वगैरे तुम्ही चेक करू शकता. त्याच्यानंतर सब्जेक्ट वाईज टेस्ट सुद्धा आहेत. समजा ॲग्रोनॉमी हा सब्जेक्ट आहे, तर ॲग्रोनॉमी या विषयावर आधारित प्रश्न आपण दिलेले आहेत. त्याशिवाय त्यामध्ये इंग्लिश आणि मराठी अशा दोन्ही माध्यमातून एक्सप्लेनेशन सुद्धा आहे. टेस्टमध्ये तर आपण एक्सप्लेनेशन दिलेलंच आहे, या व्यतिरिक्त व्हिडिओ एक्सप्लेनेशन सुद्धा आपण घेतलेलं आहे. त्यामधून तुम्हाला एका प्रश्नासोबत जास्तीत जास्त प्रश्नांची तयारी होणार आहे. म्हणजे तुमचा सिलेबस आहे, सब्जेक्ट जो आहे तो तिथेच कव्हर होणार आहे. आपला उद्देश या टेस्टमधून जास्तीत जास्त सिलेबस कव्हर झाला पाहिजे, एका प्रश्नासोबत अधिकाधिक प्रश्नांची तयारी झाली पाहिजे, तसेच ती तयारी परीक्षाभिमुख असली पाहिजे. अशा पद्धतीने टेस्टची रचना करण्यात आलेली आहे. तुम्हाला जर टेस्ट द्यायची असेल तर तुम्ही स्पर्धा विश्व हे ॲप डाउनलोड करू शकता. तिथे कृषी विद्यापीठ भरती निवडा आणि त्यामध्ये एक रुपयामध्ये तुम्ही टेस्ट अटेम्प्ट करू शकता. याशिवाय डेली नोटिफिकेशन, अपडेटेड माहिती वगैरे पाहिजे असेल, ॲग्रिकल्चर संबंधित डेली आपण शॉर्ट व्हिडिओ अपलोड करत असतो, त्या माध्यमातून प्रश्न घेत असतो, अधिकची माहिती कव्हर करत असतो. तसंच जीएस संबंधित प्रश्न आपण घेत असतो, त्यामध्ये M P S C previous year question आहे, ऑथेंटिक सोर्स आपण घेत असतो, त्यामधून प्रश्न आपण अनालिसिस करत असतो आणि प्रश्नाबद्दल अधिकची माहिती आपण घेत असतो. आणि त्याच्या नोटिफिकेशन वगैरे पाहिजे असलं तर मी पर्सनल नोटिफिकेशन टाकत असते स्पर्धा विश्व ऑफिशियल या टेलिग्रामवर. हे टेलिग्राम तुम्ही जॉईन करू शकता. दररोज सकाळी दहा वाजता जीएस संबंधित आपला शॉर्ट व्हिडिओ अपलोड करत असतो, तसेच संध्याकाळी चार वाजता आपला ॲग्रिकल्चर संबंधित शॉर्ट व्हिडिओ अपलोड होत असते. यामधून तुम्हाला क्वालिटी वगैरे काय ते समजेल आणि टेस्ट नक्की सोडवा, तुमच्या ॲग्रिकल्चर संबंधित मित्रमैत्रिणींपर्यंत नक्की पोहोचवा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.